पुंडलिका वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, सद्गुरु जोग महाराज की जय, Ramchandra Bodhe Baba की जय. अध्याय क्रमांक 9, ओवी क्रमांक 436. तैसे माझे भक्तिविन जळवते जे आले पण, आगा पृथ्वीवरी पाषाण नसते काय. पै हिमराची दाट सावली सज्जने जशी वाळिली, तैसी पुणे डावलून गेली भक्तांते. निंब निंबोळ्या मोडणे आला तरी तो कावळी यांसीची सुकाळू झाला, तैसा भक्तीनु वाढिनला दोषांची लागे. का षड्रसखापरी वाढिले वाढुनी चोहटा ठेविले, ते सुनी यांचे चेसे झाले ज्या परी. तसे भक्तिहीनाचे जिने जो स्वप्नी परी सुकृत नेने, तेने संसार दुःखासी भाने उगारिले. म्हणून कुळोत्तम व्हावे जाती अंत्यजही व्हावे, वरी देहाचे नावे पशुचे लाभो. पाहे पासावजे हितवरू धरिले, तेने तया काकुळती माते स्मरिले, की तयाची पशुत्व वाव झाले पावलिया माते. मां हि पार्थ व्यापाश्रित्य येऽपि स्युः पापयोनयः, स्त्रियो वश्यास्तथा शूद्रास्तेऽपि यान्ति परां गतिम्. आगा नावे घेता उखटी, जे आगवे अधमाचे शेवटी, ते पापयोनी किरीटी जन्मले जे. ते पापयोनी मूढ मूर्ख जसे का दगड, परी माझ्या ठाई दृढ सर्व भावे. जयाचे वाचे माझे आलाप, दृष्टीभोगी माझी रूप, जयाचे मन संकल्प माझाची वाहे. माझ्या कीर्ती विना जयाचे रीते नाही श्रवण, जया सर्वांगी भूषण माझी सेवा. जयाचे ज्ञान विश्व नेने, जाणीव मजे कांतीची जाणे, जयासे लाभे तरी जिने एरवे मरण. ऐसा अगवाची परी पांडवा, जे आपल्या सर्व भावा, जे अवया लागी बोलावा मिची केला. ते पाप योनी हेतू का, ते श्रुताधितही न होतू का, परी मसी तुकिता तुका तुटी नाही. पायपा भक्तीचे अथिलपणे, दैते देवा निले उणे, माझे नस्यत्व लेणे जयाचे महिमे. तो प्रल्हादो गा मजसाठी, घेता भूते संकटे सदा किरीटी, काजी मिया द्यावे ते गोष्टी तयाचे जोडे. एरवी दैत्य कुळ साचू कारे, परिंद्रिय सरी न लाहे उपरे, म्हणून भक्ती गायत सरे जाती अप्रमाण. राजाज्ञेची अक्षरे आहाती, ते चामा एखाद्या पडते, तया चामासाठी जोडती सकळ वस्तू. वासुनी सोने रूपे प्रमाण नोहे, हेत राजज्ञाची समर्थ आहे, त्याची चाम एक जेल आहे तेने विकती आघवे. तसे उत्तमत्व तेची तरे, तैची सर्वज्ञता सरे, जे मनोबुद्धी भरे माझून प्रेमे. म्हणून कुळ जाती वर्ण हे आगवीची गा कारण, हे तरुण माझे पण सातक एक. तिची भलते ने भावे, मन मजान तू येणे व्हावे, आले तिरे आघवे मागील वावो. जसे तवची वहाळ ओहळ, जाऊन पवती गंगाजळ, मग होणे टाकती केवळ गंगारूप.
का खैर चंदन काष्टे हे विवेचना तवची घटे जाऊन घापती एकवटे अग्नी माझे. तसे क्षत्रिय वैश्य स्त्रिया का शूद्रा जाती या जाती तवची वगळलिया जाऊन पवती माते. मग जाती व्यक्ती पडे बिंदुले जेव्हा भावे होती मज मिनले जसे लवण कण घातले सागरा माझे. तंवरे नदा नदीची नावे तवची पूर्व पश्चिमेचे यावे जाऊन येते आगवे समुद्रा माझे. हेची कवने के मिसे चित्त माझे ठाई प्रवेशे येतुले हो मग पैसे मिची होणे असे. आगावरी फोडावया लागे लोह मिळो का परिसाचे अंगे का जे मिळते प्रसंगी सोनेची होईल. पायपा वालभाचिने व्याजे त्या व्रजांगाचे निजे मज मिनल्या काय माझे सुरपण होते. ना तरी भयाची मिसे मातेन पविचेची काय कसे की अकन वैरवशे चैधादिके. अगा सोयरेपणेची पांडवा माझे सायुज यादवा की ममत्वे वसुदेवा दिकी सकळा. नारदा ध्रुवा क्रूरा शुकाहन सनत्कुमारा या भक्ती मी धनुधरा प्राप्यु जैसा. तैसाची गोपिकांसी कामे तया कंसा संभ्रमे इराघातका मनोधर्मे शिशुपालकाधिका. अगामी कोलनीचे खागे मजे ओपा भलितेने मार्गे भक्ती का विषय विरागे अथवा वैरे. म्हणून पार्था पाहे प्रवेशावया माझ्या ठाये उपायांची नाही वानेथ आणि भलत्या जाती जन्मावे मग भैजे का विरोधावे परिभक्ती का वैर्यावावे माझे याची. अगा कवने एक बोले माझे पण जरी झाले तरी मी होणे आले हाता निरुते. या लागी पाप योनी अर्जुना का वैश्यशूद्र अंगना माते भजता सदना माझे येते. किं पुनर्ब्रह्माणा पुण्या भक्ता राजर्षयस्ततः अनित्यमसुखं लोक मिमं प्राप्य भजस्व माम. मग वर्णा माझी क्षेत्राचा मर स्वर्गजयाचे अग्रहार मंत्रविद्येसी माहेर ब्राह्मण जे जे पृथ्वीतळीचे देव जे तपोवतार सावयव सकळ तीर्थासी दैव उदयले जे जे तखंडवसी जे यागी जे वेदांचे वर्जांगे जयांचे निधिटीचे उत्संगी मंगळवाढे. जयांचे अस्तेचिने बोले सत्कर्म पालाळी गेले संकल्प सत्तेचे आले जयाचेने जयाचेने गा बोले अग्निसी आयुष्य झाले म्हणून समुद्रे पाणी आपुले दिदले याची या प्रीती. मी लक्ष्मी डावलून केली परवती फेडोने कौस्तुभ घेतला हाते मग ओढविले वक्षस्थळाची वाकती चरणरजा. अजूनही पावलाची मुद्रा मी हृदय वाहेगा सुभद्रा जे आपुल्या दैव समुद्रा जनते लागे. जयांचा कोप सुबटा काळ निद्रा उदराचा वसटा जयांचे प्रसादी फुकटा जोडती सिद्धी. ऐसे पुण्य पूजेचे ब्राह्मण आणि माझ्या ठाई अति निपुण आता माते पावते कवन समर्थावे. पाहे पा चंदनाचे अंगा निळे शिवतिले निंब होते जे जवळे ती निर्जीवी देवांची निरळे बैसणी केली. मग तो चंद्र तेथ न पवे ऐसे म्हणे कसेने धरावे अथवा पाताळ हे समर्थावे तेव्हा काय साच.
जेत निवविल ऐशा आशा हरे चंद्रमा आधा ऐसा वाही जसे शिरसा निरंतर. ते निवविता आणि सगळा परिमळे चंद्रावणी आगळा तो चंदून केवी अवलीळा सर्वांगी न बैसे. का रतुदके जे कासे लागल्या समुद्र झाली अनायासे ते गंगेसी काय नारीसे अत्यंत रसे. म्हणून राशिका ब्राह्मण जया गती मती मीची शरण्य तया स्त्री शुद्धी मीची निर्वाण स्थिती मीची. या लगी शतजर्जर नावे त्रिगुणी केवी निश्चंत व्हावे कसे उघडिया असावे शस्त्रवर्षी. अंगावरी पडता पाषाण नवसवावे केवी ओढण रोगे दाटलाने उदासपण ओखदेसी. जे चहूकडे जळत वनवा तेथून निघिजे केवे पांडवा तेवे लोका घेऊन सोपद्रवा केवे न भजिजे माते. अगा मातेने भजाव्या लागे कवन बाळपा आपुले अंगे काय घरी की भोगे निश्चिंती केले. नात्र विद्या के वयसा या प्राणियासी हा ऐसा मन भजता भरवसा सुखाचा कोण. तरी भोगे जात जेतुले ते का देहाचे अनिकिया लागले आणि येथ देह तवासे पडले काळाची तोंडे. बाप दुखाचे केने सुटले जेत मरणाचे भरे लोटले ते मृत्युकेची शेवटिले येणे झाले हटवेळे. आता सुखेशी जीविता कशी ग्राखी केले पंडुता काय रकुंडी फुकिता दीपू लागे. अगा विषयाचे कांदे वाटुने जोर सुघेजे पिळुने तया नाम अमृत ठेवणे जसे अमर होणे. ते विषयांचे जे सुख ते केवळ परमदुःख परिकायकी जे मूर्ख न सेविता न सरे. काशीस खांडुने आपुले पायींच्या खती बांधिले तसे मृत्युलोकीची भले आहे आगवे. म्हणून मृत्युलोकी सुखाची कहाणी एक कवनाचे श्रवणे कसे सुख निद्रा अंतरुणी गळांच्या. जे लोकींचा चंद्र क्षयरोगी जे उदय होय असता लागे दुःख लेवणे सुखाची अंगे सरित जगाते. जे मंगळाचे अंकुरे ते मंगळाचे पडे पोहरे मृत्यू उदाराच्या परिवरे गर्भोगी वसे. जे नाही तया ते चिंतवे चौथेचे ने जे गंधर्वे गेली कमने गावे शुद्धन लगे. अगा घेऊन सीता अगविया वाटे परले पाऊलचे नाही किरटे संगनी मारी यांच्या गोटे ते पुराणे जेथींचे अनित्यची थोरे करीतया ब्रह्मायाचे आयुष्य वेरे कसे नाही होणे अवतारे निपुण्या. ऐशी लोकींचे जे नांदनुक जे जन्मले आथी जे लोक त्यांचे निश्चितीचे कौतुक दिसत असे. पैदष्टादशीचे जोडे लागी भांडवल न सुटे कवडे जे सर्वस्व हानी तेत कोडे वेचिंदिगा. जो भव्य विषय विलासे गुंफे तो म्हणते उवाय पडिला सापे जो विलास भारे दडपे तया ते सज्ञान म्हणते. जयाची आयुषदा कुठे होय बळप्रज्ञा जिरोने जाय तयाची नमस्कार ती पाय वडील म्हणून. जो जो बाळ बळिया वाढे तव तव भोजे नाचती कोडे आयुष्य निमाले अंतुलीकडे ते ग्लानीची नाही. जन्मलिया दिवसा दिवसे हो लागे कळाची ऐसे की वाढती करीती उल्हासे भविती गुडिया. अगा अमरहा बोलून साहती आणि मेल्या तरी रडती परी असते जात न ज्ञानती.
गही सपने. दुदू सापे गिळत तू आहे उभा, की तो मासे वेटाळी जिभा, तसे प्राणी कवना लोभा वाढविती तृष्णा. आहा कटकट आहे ओकटे, हे मृतलोकीची उफराटे, हे तरुणाचे अवचटे जन्मलासी तू. रे जड जडोनी वाहिला निघ, ये भक्तीची वाटे लाग, या पावसी अव्यंग निजाम माझे. मन मना भव मद्भक्तो मध्याची मा नमस्कुरो, मामेवेशी युक्तैव मात्मानं मत्परायण. ओम तत्सदिति श्रीमद्भगवद्गीतासूपनिषत्सु ब्रह्मविद्यां योगशास्त्रे श्रीकृष्ण संवादे राजविद्या राजगुह्यो योगो नाम नमोऽध्यायः. तो मन हे मिची करे, माझ्या भजने प्रेम धरे, सर्वत्र नमस्कारे मज एकांते. माझे अनुसंधाने देख, संकल्पो जाळणे निषेख, मध्याची चोख याची नाव. ऐसा मी आतिला होसी, तेत माझी याची स्वरूपा पावसी, हे अंधकरणे तुझ पासी बोली जसे. अगा अवघिया चोरिया आपुले, जे सर्वसी आम्हा असे ठेवले, ते पाहुणे सुख संचले होणे ठासी. ऐसे सावळणे परब्रह्मे, भक्त काम कल्पोद्रमे, बोले आत्मारामे संजय म्हणे. अहो एकी जत असे की अवधारा, तव या बोला निवांत म्हातारा, जैसा म्हैसा नुटिका पुरा तैसा उगाची असे. ते संजय माता तुकिला, आहा अमृताचा पाऊस वर्षाला, की हा इथं सुतीची गेला सिजिया गावा, तरी दातुर हा आमुचा, म्हणून हे बोलता मोळेल वाचा, काय की याचा स्वभावेची ऐसा. परिबाप भाग्य माझे, जे व्रत सांगाव्याची व्याजे, कसा रक्षिलो मुनिराजे श्री व्यासदेवे. इथले वाड सायासे, जव बोलत असे जड मानसे, तव नजरवेची आपुल्या ऐसे सात्विके गेले. चित्त चाकाटले आटू घेत, वाचा पांगळे जेतींची तेथ, अपात कुंचित रोमांच आले, अधोर्मिनिलित डोळे, वर्षाती आनंद जळे. आंतुल्या सुखोमिरचेनी बळे बाहेरी कापे, पै आगवाची रोममुळे, आली स्वेदकनिका निर्मळे, लीला माती यांच्या कडी आळी आवडे तैसा. ऐसा महासुखाची अतिरसे, जे दाटणे हो पाहे जीवदशे, ते निरूपिले व्यासे ते नेदीची हो. आणि श्रीकृष्णाचे बोलणे गोकरी आले श्रवणे, की दशमणीचा तेने वापसा केला. तेव्हा ते जळ विसर्जी, सर्वांगीचा स्वेदू परी माझी, तेवे अवधरा म्हणे हो जी धृतराष्ट्राते. आता श्रीकृष्ण वाक्या बीजा निवाडू, आणि संजय सात्विकाचा बिवडू, म्हणून श्रोतया होईल सुरवाडू प्रमेय पिकाचा. हो आळूमाळू अवधान द्यावे, इथून आनंदाचे राशीवरी बैसावे, बाप सर्वेंद्रिया देवे घातली माळ, म्हणून विभूतींचा ठावो, अर्जुना दावील सिद्धांचा रावो, तो एका म्हणे ज्ञानदेव निवृत्तीचा. इति श्री ज्ञानदेव विरचितायां भावार्थदीपिकां नमोऽध्यायः.
पुंडलिका वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, सद्गुरु जोग महाराज की जय, Ramchandra Bodhe Baba की जय. माऊली, आज आपण अध्याय क्रमांक 9 ओळी क्रमांक 436 ते ओळी क्रमांक 535 पर्यंत पारायण पाहिलं आहे. अध्याय क्रमांक 9 येथे समाप्त झाला आहे. रामकृष्ण हरी.